स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी घेतलं वसंतदादांच्या समाधीचे दर्शन. उद्धव ठाकरे आज सांगली दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याकडे अवघ्या पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. सांगलीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे या जागेवरून उमेदवारीवर उद्धव ठाकरे भाष्य करणार का याकडे लक्ष आहे. मिरजेत उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद मेळावा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेत अभिवादन केले. काँग्रेसमधून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील प्रमुख दावेदार असताना शिवसेना ठाकरे गटाकडून सांगली जागेवर दावा करत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात तणाव निर्माण झाला आहे. ठाकरे गटाने पश्चिम महाराष्ट्रातील एक जागा तरी आपल्याकडे असावी यासाठी सांगलीच्या जागेचा आग्रह धरला आहे. मात्र सांगलीमधील काँग्रेस नेत्यांनी सांगलीची जागा सोडण्यास स्पष्ट नकार दिला आहे.